जयश्राम शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा केलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना प्रति हेक्टर वीस हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे तर शेतकरी मित्रांनी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जे काल आपल्या सगळ्यांना माहित आहे की महाराष्ट्रामध्ये यावेळी पाऊस आणि गारपिटीनं प्रचंड रब्बी पिकाचं नुकसान झालेलं आहे अध्यक्षमध्ये आणि खरं तर मराठवाड्यामध्ये खरीपाचं पिकही सोयाबीनचं हातातून गेलं पंचनामे तातडीनं व्हावेत अशी आपल्या माध्यमातून शासनाला आमची मागणी आहे अध्यक्षमध्ये सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी कालची जी परिस्थिती मांडली ती वास्तविकता आहे अचानक बऱ्याचशा भागामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालंय कालच माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि आपण आदेश दिलेले आहेत की त्यासंदर्भात तात्काळ पंचनामे करावे आणि जेवढं लवकरात लवकर मदत आपल्याला त्यांना देता येईल ती मदत आपण देऊ आणि आपण जो उल्लेख केला की मागच्या मदतीकरता आपण पुरवणी मागणी घेतलीच आहे त्यासोबत आपण आता धानाच्या बोनसचा जो विषय सांगितला त्याही संदर्भातला निर्णय करून त्याचे पैसे आता आपण देणं सुरू करतो आहे मागणी आपल्याकडे आलेली आहे त्यामुळे निश्चितपणे तेही पैसे तात्काळ देण्यात येतील